नमस्कार, मी दीपाली कात्रे, अंबरनाथ. चालवणाऱ्याला चालवणारे चार शब्द. लेखक गिरीश कुबेर. निपुण मेहता यांनी पदवीदान समारंभासाठी केलेल्या भाषणाचा हा अल्पांश, हा ललित लेख. 2005 साली माझं लग्न झालं. इतरांसारखं मधुचंद्र वगैरे नेहमीच थंड हवेच्या ठिकाणी जाणं असं काही करायचं नाही असं आमचं मत होतं. मी आणि माझ्या बायकोनं ठरवलं, आपण पुढचे 3 महिने फक्त चालतच प्रवास करायचा. हे जमणार का आपल्याला? आम्ही लक्ष ठेवलं 1000 किलोमीटरचं. गांधी आश्रमात जाऊन डोकं ठेवलं. गांधी आश्रमच का, तर त्या माणसाला चालण्याचं महत्त्व कळलं होतं म्हणून. आणि सरळ दक्षिणेकडे चालायला सुरुवात केली. पुढचे 3 महिने आम्ही फक्त चालतच होतो. काय शिकवलं या 3 महिन्यांनी? तुम्ही जेव्हा चालत असता तेव्हा तुम्हाला खूप खूप गोष्टी दिसत असतात. मोटारीतून जाता तेव्हा डोळ्यापुढे 40 अंशांचा कोन असतो, पण जेव्हा चालता तेव्हा डोळ्याला केंद्रभागी ठेवून 180 अंश कोनातून तुम्हाला परिसर दिसत असतो. त्यामुळे खूप गोष्टी नव्याने कळल्या. रोजचा सूर्योदय, सूर्यास्त, आकाश आणि त्यावेळी दिसणारी बगळ्यांची रांग. चालताना आपण आसपासच्या परिसराशी नकळतपणे तादात्म्य पावत असतो. आसपासचा निसर्ग आपल्याला असा खूप शिकवून जातो, अगदी फुकट. त्या बदल्यात तो काहीही मागत नाही. हल्ली सगळ्यांचा समज असतो आपल्याकडे की भरपूर काही जमल्याशिवाय देताच येणार नाही. पण हे भरपूर जमवता जमवताच इतकी दमछाक होते की द्यायची जाणीवच मागे पडते. आणि हे भरपूर म्हणजे किती हे तरी कुठे नक्की करता येतं? या चालण्यात त्यामुळे आयुष्यातील सगळ्यात मोठा धडा मिळाला आणि तो म्हणजे ज्याच्याकडे काहीही नाही असं वाटत असतं तोच बरंच काही देत असतो, ज्याच्याकडे बरंच काही आहे त्याच्याही पेक्षा. शहरात आमच्याकडे बघून अनेकांना प्रश्न पडायचा, हे असं का करतायत? पण गावात बरोबर त्याच्या उलट होतं. तिथे उत्सुकता असायची. अरे, तुम्ही आमच्या गावातले वाटत नाही, कोण, कुठचे, असे प्रश्न असायचे. भाकर तुकडा पुढे केला जायचा. मुद्दा हा की तुम्ही कोण, किती मोठे आहात, त्यावर तुमचं कसं स्वागत करायचं ही शहरी पद्धत गावात नाही. माणसं मुक्तपणाने एकमेकांचं स्वागत करतात आणि ते पाहिल्यावर जाणवतं हेच की खऱ्या दातृत्वासाठी खूप काही असावं लागतं हा समजच मुळात चुकीचा आहे. तो आमच्या मनातून दूर झाला केवळ चालण्यामुळे.
तळ्यातल्या पाण्याचा तळ पाहायचा असेल तर पाणी शांत व्हावं लागतं. मनाचंही तसंच आहे. चालताना काही काळानंतर आपल्या मनाला अशी शांत उसंत मिळते आत डोकावून बघण्यासाठी. आपली दोन मनं असतात. एकाला फक्त प्रगती हवी असते, सरळ उंच जाणारी. दुसऱ्याला आडवंही वाढायचं असतं. रोजच्या स्पर्धेच्या युगात आपण या दुसऱ्याकडे लक्षच देत नाही. नियमितपणे चालायची सवय लावून घेतली तर या दुसऱ्या मनाकडे लक्ष देता येतं, त्याचं म्हणणं ऐकता येतं. त्याचंही ऐकायची सवय लागते की वाढ परिपूर्ण व्हायला लागते. आपण आपल्याला कळू लागतो. तेव्हा मित्रांनो, महाविद्यालयाच्या प्रांगणातून जगण्याच्या हमरस्त्यावर प्रवेश कराल तेव्हा लक्षात ठेवा की केवळ वेग म्हणजेच सर्वस्व नव्हे. पदवीदानाच्या आजच्या क्षणी असं काही ऐकणं तुम्हाला विचित्र वाटेल, वाटू द्या, पण तुमच्या प्रवासातला एखादा टप्पा तरी त्यामुळे उजळून निघेल अशी मला आशा आहे आणि मला तेवढंही पुरे आहे. धन्यवाद.